Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा vlog असा आहे, थंबनेल बघून तुम्हाला सगळं समजलं असणार आहे कुठला vlog आहे, काय आहे. आणि हे बघा, हे माझ्या ड्रॉइंग्स बुक्स आहेत, जुने आहेत एकदम. ते तुम्हाला मी ड्रॉइंग्स दाखवतोय सर्व, कुठल्या कुठल्या काढलेले आहे, जास्त नाही, जेमतेम चार पाच असतील drawing. मागच्या vlog मध्ये पण दाखवले, म्हणजे खूप जुना vlog आहे तो, I think दुसरा तिसरा माझा vlog असेल त्याच्यामध्ये. आणि मी घरात शोसाठी ज्या वस्तू बनवलेल्या आहेत, म्हणजे मी घरात काही ना काही माझं चालूच असतं बनवणं, drawing, पेंटिंग सर्व चालूच असतं. तर मी एक शोसाठी ज्या वस्तू बनवल्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो विथ ड्रॉइंग्स. तर चला बघूया कसा होते vlog आणि एकविराईची पेंटिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ज्यांनी ज्यांनी अजून vlog बघितला नाही नक्की जाऊन बघा vlog कसा वाटला, आणि नक्की जाऊन बघा vlog कसा वाटला तर कमेंट करून सांगा. चला आता डायरेक्ट आपण vlog ला सुरुवात करूया. हे बघा, या आहेत वया, सोफ्याच्या खाली होत्या. एवढी धूल म्हणजे एवढी ते असं धूलचे बसलेले गठ्ठे गठ्ठे असे. ही दोन वया, ही आणि ही वही, ही एकदम जुनी वही आहे आणि ही आपली आता नवीन नवीन घेतलेली आहे. याच्यामध्ये काहीच drawing नाही, एक पण एक असते तर एक दोन. याच्यामध्ये बाकी सर्व ड्रॉइंग्स आहेत. पहिले मी खूप काढायचो, बट नंतर मी काढायला म्हणजे येऊ नव्हतो. तर तर चला बघूया आता ड्रॉइंग्स माझ्या कशा आहेत, तुम्हाला दाखवतो मी. अगोदरच्या vlog मध्ये तुम्ही बघितले असणार आहे, पुन्हा एकदा बघा हे ड्रॉइंग्स बुक. तर चला मी तुम्हाला सर्व दाखवतो. एक मिनिट थांबा, माझा कॅमेरा असा करू द्या, थोडासा खाली करतो, पकडायला कोण नाही शूट करायला, तर स्टँडचा उपयोग आपला करू. ही बघा फाटली, एकदम जुनी वही आहे ही, तर चला समजून घ्या. आणि पहिलीच आहे आपली एकविराईची drawing, जी की बघू शकता तुम्ही. बघा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एकविराईची ड्रॉइंग्स आहे ही, बघा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ओके, तर आता मी फोन स्टँडला लावलाय, कारण की ना तसा माझा आवाज समजत नव्हता आणि फ्रंट कॅमेऱ्याने तो मी दिसत नाही. तर आता मी ना तुम्हाला डायरेक्ट असं दाखवतोय, म्हणजे मी पण दिसेल आणि drawing पण दिसतील. तर चला बघा, तुम्ही आता बघितलीच drawing कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, एकविराईची drawing आहे, हे बघा, ही मी पहिल्यांदा काढलेली, मला जास्त काही जमत नव्हतं पहिले, समजून घ्या ड्रॉइंग्स मध्ये अशाच आहेत पहिले पहिले. त्यानंतर drawing आहे, आता महाशिवरात्री येत आहे, त्यामुळे नेक्स्ट drawing आहे ही. बघा शंकराची drawing आहे, मस्तपैकी महादेवाची drawing. बघा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि बघ आता महाशिवरात्रीला तिला मी रंग देईल, मग आपण ती व्हिडिओ टाकू. तर चला नेक्स्ट नेक्स्ट drawing आहे आपण ही तुम्ही बघितलेली असेल. चला आपल्या एकविरा आईची drawing, जास्त मी एकविरा आईच्या ड्रॉइंग्सच काढतो. हे बघा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्या drawing. हे बघा कशी आहे एकविरा आईची drawing. ही जी या या drawing ची आपण अशी रांगोळी काढलेली माहिती आहे तुम्हाला नवरात्रामध्ये. अजून नेक्स्ट आहे ओके. तर चला तर त्या वही दाखवतो तुम्हाला. ह्या वहीची तर संपली आहे, पुढची वही या वही तर ही आहे नेक्स्ट वही. यान बघूया कुठल्या कुठल्या ड्रॉइंग्स आहेत. I think नसतील मला वाटतं जास्त. ओके हा हे आहे. ओके सो कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बघा ही आपण नवरात्रामध्ये पहिल्या मालेला काढलेली, तुम्हाला माहितीच असणार आहे. आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा माझे drawings. He I think last drawing आहे, बाकी सर्व पेंडिंग आहे, त्या मी कंप्लीट करेल एक दिवस आणि तुम्हाला त्याही नंतर दाखवेल. आणि ही लास्ट आहे जी की आपण नवरात्रामध्ये पहिल्या मालेला काढलेली रांगोळी. आणि आता या रांगोळ्याला मी कलर्स दिला नाही, आपला सॉरी या ड्रॉइंग्सना मी अजून कलर दिला नाही, तर मग कलर द्यायचं टाइमपासमध्ये कधी कधी ते होतं. हां, ही आहे पेंडिंग, बघा ही ही पेंडिंग आहे थोडी, साईबाबाची आहे.
इथे ते कमान आहे, सर्व खांब. इथे साईबाबाचा फेस थोडासा मी काढलेला आणि नंतर मग मी काढायला विसरलो रांग आपले drawing. नुसता रांगोळी रांगोळीच्या ते तुम्हाला बघा ही पेंटिंग आहे, लवकरच मी दाखवेल तुम्हाला कंप्लीट कर करेल तेव्हा. गाईज, ही पेंटिंग सर्वात बेस्ट आहे. आणि हा vlog जेव्हा ज्याची मी पेंटिंग काढली, म्हणजे कुठली ज्या माणसाची काढली त्या माणसाने हा vlog बघल्यावर तो मला लय मारीन. आणि ही पेंटिंग मी दाखवू का नको, जस्ट मी ट्राय केली ती, तुम्ही कोणी हे करू नका, फक्त मी ट्राय केली ती का मला येते का नाही म्हणून बघायसाठी. तर तुम्हाला मी दाखवतो drawing ती. समीक्षाची drawing गाईज, ही बघा, बेकार आली. फक्त ट्राय केली मी, कधी मी अशा कोणाच्या माणसाच्या drawing काढला नाही, तर पहिल्यांदा ट्राय केली, समजून घ्या असं होतं. आणि खूप डेंजर आली एकच. सो ही आहे या आमची अशी मस्ती चालूच असतं. आम्ही एकमेकाचे चित्र काढतो अशी वाईटीस वाईटीस, आणि ते आमचं चालूच असतं घरात मस्ती. सर्व करत असतील तर मस्ती आमची चालूच असतं. समीक्षाची, माझी, प्रांजल, सर्व एव्हरीबडी. आणि यामधली बेस्ट रांगोळी म्हणजे समीक्षाची.
क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
अरे म्हणा रांगोळी रांगोळी काय ते, आज मी नुसता रांगोळी रांगोळी बोलतोय, काय माहिती का रांगोळी काढायचा मुहूर्त आलाय वाटतं. ओके, याच्यामधली सर्वात बेस्ट drawing बेस्ट याच्यामध्ये सर्वात बेस्ट drawing मला तर समीक्षाची वाटली, जी की मी
अरे कहना क्या चाहते हो?
विचित्र काढली. आणि तर चला आता माझे drawings तर झालेले आहेत या बघा. आता या वयानं मी डॉवरमध्ये ठेवतो, या डॉवरमध्ये म्हणजे त्या नीट राहतील सोफ्याच्या खाली एकदम भन्नाट. ज्या वस्तू तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे मी बनवलेली आहे वस्तू तुम्हाला दाखवतो. थोडीशी धूल बसली तिच्यावर, कारण ती धूल येते घरात. बघा चिटकव मी बघ, या आहेत त्या आहेत आईस्क्रीमच्या काठ्या. हा पुट्टा आहे, हा केक आपला बर्थडेला केक आणतात त्याच्या खाली असतो तो पुट्टा, तो आहे. आणि हा लिप्पन आर्ट असतो, तो लिप्पन आर्ट केला. लिप्पन आर्टमध्ये त्या काचा चिटकवल्या आहेत मी. आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, मला तो खूप आवडला. मी तिथे लावून ठेवला आहे आमच्या भिंतीवर, भिंतीवर लावून ठेवला आहे मी. मला तो खूप आवडला आहे. आपली एकविराईची फ्रेम मी इथे लावली होती, कशी वाटली एक मिनटं उजेडावरती तेवढी जास्त दिसत. ही बघा एकविराईची फ्रेम मी शोकेसमध्ये अशी ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी वस्तू दाखवतो, चला. हा आहे दुसरी वस्तू, ही बघा, ही आहे आपली दुसरी वस्तू जी की मी आईस्क्रीमच्या काठ्यामधून बनवली आहे. ही बघा.
तर गाईज, कसा वाटला vlog नक्की कमेंट करून सांगा. आणि जर vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. हा vlog दोन तीन दिवसात येईलच, तर चला भेटूया. आणि कशा वाटलं नक्की कमेंट करून सांगा, वस्तू माझ्या कशा वाटल्या त्या. चला बाय बाय.